11-11, 12-12 वाजेपर्यंत जवळ बसती लोकांसोबत 12-12 वाजेपर्यंत. तुला पहिल्या नवरीने तुला काय झालं नाही, त्याच्यासोबत तो तसं केलं, दुसऱ्यासोबत बी असं करायला लागले. अरे तुला नेमका तुला कसलं बोलं पाहिजे तर? हा का घोड्या बिड्याचं लावून यायचं का लोकांनी, म्हणजे तुझं भागन आणि तुला सरळ म्हणजे सरळ वागशील तू. अरे किती उपास लावड्याची आहे 11 माशी जातीची अवलाद तुझी. हा असली कसली आहे जवाडी, एवढी बी नसून आहे जवाडी. तुझ्या आईला छवलं तुझ्या, फक्त तू पट्ट्यान नजर पड मला, तू तू घरीच नजर पड, तुझा घरीच कार्यक्रम करतो मी, तू घरीच थांब, तुझा बराबर कार्यक्रम करतो, फक्त मला माघारी येऊ दे. तुला कसा झवायचंय ना पट्ट्यात जाऊतो तुझा, तुझा तुरुळाच, तुला सुट्टी नाही भाऊ. हा तुला ह्या 4-5 दिवसात तुला जशी तुझी जशी बहीण जागेवर खलास केली का लोकांनी, त्याच्या दुपटीनं तुझा कार्यक्रम करतो. तुला असं तडपडून तडपडून मारली नाही ना, त्याला बापाने नसून जाऊन काढलं मला. हा मला मारू दे किती मारायची लोकांनी, तुझा पर धुरळाच. हा गप्पाय. हा पट्ट्या म्हणली पाहिजे आयला, खरंच आपल्याला खिलारी खोंडत भेटलंय पट्ट्या बी. हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.